भारत समाजाचा आवाज आला पाहिजे बोलो भारत कदाची बोलो भारत कदाची छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद आजच्या चांगल्या दिवशी चांगल्या कार्यक्रमाला आपल्या देव उपरकर पाटेकर देवाच्या भूमीमध्ये सन्माननीय आज आमचे गावरे साहेबांचं कौतुक करावं थोडं खूप कमी आहे आज आमच्या सारखे सर्व मंडळींना आज ज्यांना आम्ही गुरु मानतो ज्यांच्यामुळे आज विशाल परब म्हणा संजीव म्हणा आमचे सुधीर म्हणा बरीच लोक या जिल्ह्यामध्ये साहेब भेटली आज आम्ही जे काही दिसतोय ज्यांच्यामुळे दिसतोय आमच्या गुरुवर्यांना आपण बोलवल्याबद्दल मी जोरदार टाळ्या होत्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये युवकांचा प्रेरणा असतात

राणे साहेबांनी हो जे महाराजा समाजवादी काय केले ते आपण विसरू शकत नाही मला आज माझा छत्तीस वय आहे आम्ही लहान ज्यावेळी होतो दहावीत होतो त्यावेळी आम्हाला कोणी वया पुस्तक किंवा कॉम्प्युटर कोण देत सुद्धा नव्हता आणि आम्हाला बघायला मिळत नव्हतं त्यावेळी जेव्हा बोर्ड असायचे बरोबर ना गाडी त्यावेळी बोर्ड असायचे त्यावेळी जंगलातला शाळेत जात असताना तो बोर्ड वरती खडून घुसल्यानंतर तिथे आपलं एक झाड असायचं त्या झाडाचं नाव काय एक छोटस

आणि त्यावेळी लहान असताना राणे कंतवली मध्ये बरोबर साहेबांना माहिती असेल त्यावेळी टॅब द्यायची आजही ते टॅब सिस्टीम चालू आहे अनेक वर्षापासून अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये होत आहेत मराठा समाजासाठी गावडेसर आपल्या टीमने मला किंवा जिल्ह्यात कोणी जरी बोलवलं तर मी आपल्या सोबत कायम सोडून द्या त्यामुळे मराठा समाजाचे सर्व मुलं भविष्यामध्ये देश देवल आणि जगामध्ये दे जावी एवढं मी विनंती करतोय आणि जास्त बोलत नाही कारण आपले जय बोलते शॉर्टकट बोला मी थोडं कमी बोलतो परंतु राणे साहेबांचे काही वाक्य आमच्यासाठी सर्वांप्रधी महत्वाची आहे त्यामुळे आज आलेल्या सर्व मंडळींना धन्यवाद मानतोय आणि आजचा हा कार्यक्रम आपण यशस्वी केल्याबद्दल मराठा समाजाच्या सगळ्या आयोजकांना मी धन्यवाद मानतो अशा प्रकारचे कार्यक्रम आपण कायम राबवावे आणि आमची सगळी शेतकरी मंडळी आपल्याकडे नक्कीच येऊ आपण मराठा समाजासाठी केव्हाही हात मारा जय जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र